गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता नरुळ येथे माजी आमदार जे.पी. गावित साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात वनजमीन करणाऱ्या शेतकऱ्यांना कायदेशीर हक्क, कागदपत्रांची पूर्तता व पुढील कार्यपद्धती याबाबत सखोल आणि मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्यात सुमारे 200 ते 250 वनजमीनधारक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्त्या जिजाबाई गायकवाड होत्या. आपल्या मार्गदर्शनात जे.पी. गावित साहेब यांनी शेतकऱ्यांना प्रश्नांना थेट उत्तर देत वन हक्क कायद्याअंतर्गत मिळणाऱ्या संधी, अडचणींवर उपाय आणि एकजुटीचे महत्त्व अधोरेखित केले. हक्कासाठी जागरूकता आणि संघटित प्रयत्न आवश्यक आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या प्रसंगी सीपीएम कार्यकर्ते निलेश शिंदे, कळवण तालुका किसान सभेचे अध्यक्ष सुभाष रामचंद्र गांगुर्डे, उपाध्यक्ष पप्पू विवेक महाजन, नानू रामजी पाडवी, सचिव वसंत सोनू रौंदळ, सहसचिव सुभाष राऊत तसेच सुभाष आंबेकर, मण्याराम खिल्लारी, सोमनाथ भोये यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्यात शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून घेऊन त्यावर मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामुळे वनजमीनधारकांमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन हक्कप्राप्तीसाठी नव्याने ऊर्जा मिळण्याची भावना उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.